फायनली म्हणजे मी कुडाळ दाखवते तुमका. बघू शकताय बाजारात असे मी चलते बिन चपलाचा. ओ बाई,
चप्पल बरा नाही कधी मोडान पडाक जाताला हाडूकच जाय चप्पल.
आपण तवसा खाऊया. आई चालली होती बघा. काय ओ पाणी पिऊक जाऊया. आ चावा क्या बोला काटने को आ रही है वो. चला मी आज कुडाक चाललंय. मी बसच्या इथे येईल बामणादेवीक. नेटवर्क नाही इकडे अजिबात, त्यामुळे म्हाका कालचो व्हिडिओ अपलोड करूक जरा वेळ होतलो आज. आणि आता बस येतली आठ वीसची बस आमची. बघा कुडाळ तुमका दाखवते आज. एस टी आता सुट्टा, खूप वेळ थांबते. दीप्ती फोनवर बोलता असं. एस टी निघाली आमची. फायनली म्हणजे मी कुडाळ दाखवते तुमका. बघू शकताय बाजारात असे मी चलते बिन चपलाचा. अजून दुकानं उघडाक नाही हवी तशी. इकडे या साईडला उघडली आहेत, या साईडने काहीच नाही उघडाक अजून. थोडं थोडं उघडलं, जास्त पण नाही. पायाखाली बघून चालायचं लागतं माका. बघा इथे मारुती मंदिर हा. मला कोणतरी बोलला की कॉन्फिडन्स आता बाजारात फिर म्हणून, म्हणून फिरते बाजारात मी असं. पायाखाली स्पीड ब्रेकर येऊन गेलो, कळाक सुद्धा नाही, बघूक नाही मी आपटले. बघा रस्त्याच्या बाजूक दुकानं लागली आहेत. इथे कसलं तरी काम चालू म्हणून काही टाकले नाही त्यांच्यानी खडी वगैरे. दाखवते स्टँडवर आज गर्दी नाही हवी तशी. इथेच पर्यटन स्थळ लावलेली आहे सिंधुदुर्गातली. स्वच्छता पण चालली आहे त्या साईडला. चांगला एकदम कुडाचा स्टँड आपला. पाठीमागे बघा गर्दी आहे.
उजेड येतं त्या साईडने दिसत नाही म्हणून. ए कुडाचा बस स्टँड हा बाजारातला. माका आता बघून वाट कंटाळलो. मी आता घरी जाते. माझं कुडाळातलं काम काय होऊक नाही कंप्लीट. आता डायरेक्ट घरी जाऊया. कुडाळात बसून पण काय फायदा नाही. दीडची बस किती वाजता पण लागता. उद्या येऊया आपण, आपलं काम उद्या करूया येऊन. बघा बस येतच जातच. आता थोडी थोडी गर्दी होती, सकाळी अजिबात गर्दी नव्हती स्टँडवर. बस अजून आमची भरक नाही, मागून रिकामी आहे. मी मागे बसले येऊन, पुढे थोडी गर्दी आहे. खूप लोक नाही आहेत, थोडीच आहेत. Bye bye Kudal, bye bye. Train आहेत, आपण तिकीट घेऊया काढून. तिकीट आपला काढून झाला, दहा रुपये बघा बामणादेवी. बरं झालं, पन्नास टक्के आपल्याला सवलत भेटली आमका. एस टी पूर्ण रिकामी झाली आहे. मी असं आणि एक काका असतो कोणतरी आणि कंडक्टर आणि ड्रायव्हर. दाखवते तुमका कसलो रस्तो घाण की असा इकडे पडता की इकडे पडता, आपटातच होता पूर्णपणे. एस टी दाखवते, कोणच नाही पाठीमागे बघा कोण नाही. म्हणजे ह्यो लास्ट स्टॉप आमचो, त्याच्यामुळे कोण एस टी सगळी उतरत उतरत गेली. एस टी होती थोडी भरलेली, पण आता लोक उतरत गेली आहेत. रस्तो खराब असल्यामुळे हलाक होता, बाकी काय नाही.
माका वाटलं का फॅशन हा काय का?
नाही फॅशन नाही, उपवास करते ना त्याच्यामुळे.
त्यांना काय काय त्यांना काय पण घालत नाही.
होय होय, का वाटलं फॅशन म्हणून चप्पल घालत नाही असे मी. उपवास असतो सांगितलंय त्यांका मी. आता बाय बाय करूया. एस टी गेली सोडून आमका. Bye bye S T. बस आता आपण आपली गाडी घेऊन जाऊया. पाय भाजतात, गरम झालं रस्तो खूप. माझी तिकडे गाडी आहे त्या घराकडे, ती घेऊन जाऊया. चललो घराकडे, गाडी घेतलो. आजी गोष्टीक थांबली म्हणून थांबले थोडा वेळ आजीसोबत. चार्जिंग करून निघालेले आहे फोनची, पण फोन जरा हे झाल्यामुळे चार्जिंग फास्ट उतरता. आणि नंतर मी घराकडे येईपर्यंत फोन स्विच ऑफ झालेलो होतो, चार्जिंग पण नव्हती. जसं की तुमका मी एस टीत बोललं आहे की दहा टक्के चार्जिंग आहे आणि पंधरा टक्के चार्जिंग आहे, त्याच्यामुळे फोन लवकर चा लवकर स्विच ऑफ झालेलो. आणि नंतर मी घरी येईल तर लाईट नव्हती आमची, त्याच्यामुळे लई वाईट वाटलं माका. एवढं टेन्शन येलं की आता फोन संध्याकाळशिवाय चार्ज होतो नाही, पण देवाच्या कृपेने दुपारीच लाईट इलेली. आणि नंतर मी झोपले फोन चार्जिंगला लावून आणि आता उठून ब्लॉग कंटिन्यू करते.
मग असं काय होतं,
हां, मी घराकडे इलय आणि माझा फोन झालेला स्विच ऑफ. आई आता म्हणजे काम करता, समोर होतो, मला लाईट नव्हती. आई काय करते सांग?
चार घालते माझे बाय.
हां, आई आता व्हिडिओ चालू म्हणून माझी बाय बोलता, नाहीतर वाट लावल्या नसती माझी.
ते आता नक्की काय करत,
व्हिडिओ चार घालता रेड्यांका.
कोंबडी नाही भात ठेवची.
चला आपण रेडे आणूक जाऊया आई वांगडा. माझे झोपून डोळे हे झाले असत. बंड्या बंड्या फोटो काढ. बंड्या वर बघ, वर खाली मोबाईल नाही घेत. This is माय बंडो बंडो बंड्या. चला हे दुसऱ्या बंड्या काही घेऊन येईल या. यो बंडो असं चार खातात दोन्ही माझे रेडे. आई बांधता. आमचे रेडे एकदम फ्रेंडली असत, मारणार नाही.
घालताला चार मगे घाल नाही तर करवात ते.
बघा माझं व्हिडिओचो पार्टनर चाललो हा त्याडे औषध आणूक.
उठ पास उठ. हा
उठा कशा दोरीवर पाय दिले थोडीच मी. आई घट्ट बांधता रेड्यांका. बघा
तो बो बाबा येलो, तो बो बाबा येलो.
त्या बा आमचं घर, त्या आमचं घर आहे.
एकटाच येलो वाटतं, कोणतरी सोडला.
तवसा काढलेले आता. ह्या तवसा काढू काढू नको बोलता आधी. आणि ह्यो दुसरा तवसा, ह्या तुम्ही काढूकच शकते बारके. त्या भैयाक ठेवूया मोठा तवसा. आपण तवसा खाऊया. आई चालली होती बघा. काय आई आता काढून ठेवता आपल्या जिल्ह्यासाठी. जाऊया आपण घेऊया. नाही काढत मागा काढूक सांगितले. हे बघा काढते मस्त. यात मासो ठेवलेलो आणि आता पाणी पिता दमला.
पी पी
परत एकदा भेटलो आमका ढवळो ससो. सस्या सस्या कालच्या व्हिडिओत होतो तोच ससो आजा. कोण तू कोण तू बाबू कुक्कू बाबू कोण तू? एका राग येता की याच्या शेपटी घात लावत नाही. शेपटी घात लावलो की एका राग येलो. त्याला आपल्याकडे घेऊया. एका बसलेला बघवत नाही आपल्या, त्याच्यामुळे आपण एका उचलून घेतो. मिव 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 राग येईल की आता बरोबर सा त्या दिवशी मी साडेतीन हजार रुपये दिले, पाच सहा हजाराचं दूध पिलंस तू. हां आणि तब्येत बघा, तब्येत काही सुधरत नाही ह्याची. आहा चावा घ्या मला काटने को आ रही है वो.
मारताला कोके चल ये
हा ह्या दोघांचा आत्ता लाडक्या, माझा नाही. जा चला आपण आईसोबत जाऊया.
ये.
आई वांगडा शानभरूक जाऊया. चिबूड खडत आ
तिथे होत हा काय कोणी खालवा माझं मरणाचा कपाल जर
आई बघूया आपल्या खय घेऊन जाता. शेण भरूक जाऊया आईसोबत. ओ बाई
तर चप्पल बरा नाही कधी मोडान पडाक जाताला तर हाडूकच आहे चप्पल.
चला आई काय दाखय या कसलं झाड हा.
हे बघ खायलो. मोडन पाहिजे ते.
हम्म कल लोकांची शेती आमची नाही. आई चोरी करू गेली आहे माका घेऊन.
हो चोरी करू गेले. चिबूड गेलो वाटतं तिथलं कुसन.
खय होतो
उशान थैल्यानी घालून गेला सगळा कुसान होता.
पप्पांका आई ओरडता, पप्पांका ओरडता ती आई.
दोडकी खाऊन सरणार नसते.
लोकांची म्हणजे पप्पांनी सगळा केलेला, लोकांची नाही आमच्या बाजूचा.
खरे
काय दिसत नाही, फुला दिसतात पण फळ काय नाही ते.
एकटा दोडक्या ना. भोवऱ्याचं येल मात्र.
काय खेचो येईल भोवऱ्याचं येईल बोलता आई.
भोवऱ्या भोवऱ्या.
कसलो भोवरो बघा, भोवऱ्याचं वेल.
हिस्सा होतो चिबूड.
आपल्या काय कळतं, आपल्या काय कळत नाही. एक दोडक्या लागला पण त्या बाद झाला, शेणात गेला. पप्पाने शेण जास्त घातल्याने.
शेण थैल्यानी व्हया तितक्या घालून.
असं बरा घेऊ काय, जून झाला चिबूड.
सकाळ
पप्पांका जर पिकलेलो चिबूड दिसलो असत ना तर ते कोणाक दिल्या नाही असत.
सकाळी दुपारी योग दिले
पप्पा आमचे जरा दानशूर आहेत खूपच, लगेच कोणाक देऊन टाकतात. आईक बोललेलं की मी शेण भरते म्हणा, पण आई माका काय देऊक तयार नाही.
काकी इली का बघी होते.
बघा शेजाऱ्यांका बघता,
गोष्ट दिल्यानंतर
आईच्या हाताक काहीतरी इला, मग ती औषधासाठी जरा त्या काकीक बघता तिकडच्या घरातल्या. जातं
आता इली काय
इली असेल, एवढा वेळ थांबता थोडीच ती. शेण भरूचा वाड्यातला. आई झाडता वाडो, शेण भरून झाला, घमेलभर शेण भेटला. आपण जाऊया. पाण्यात घालतलं रड्यांका पाण्यात घालून बांधूचा. आता चुकीचा प्रश्न विचारला आई, पाण्यात घालतलं, पाण्यात घालूकच वया.
हो.
चला बंड्या, चला झोपाक चला आता, आराम करा रात्रभर आराम, सकाळी परत चारीक. हो पाणी पिऊक जाऊया, रड्यांका पाण्यात घालूया. चला
गौरी कामाक तरी जाता मा. जाता कामाक
पाण्यात जात नाही.
विचारूचा लागता लेडीज खेळत ना, जेंट्स खेळत नाही.
आईच्या आणि त्याकडे गोष्टी चालली आहेत, आपण रेड्यांका पाण्यात घालून घेऊया या साईडला. चालले आहेत, पिवा बसा मजा करा. आपण इकडे बसून घेऊया. बसवू नको, पाणी पिवा. धावत धावत जाता बघा.
आता गोंड्यांचे काढ फोटो.
आई कसले फोटो काढूक सांगता बघा.
गोंड्यात मग होते उद्या दिवाळीक लागणार.
ही फुलं आपल्याक जरी बाहेरची दिसली तरी खूप इम्पॉर्टंट आहेत. उद्या दिवाळीत त्याचं महत्त्व कळतलं आपल्याक. दिसतात बघा कसली जबरदस्त, भारी वाटतं एकदम बघूक. खाऊक बोलवता तुमका दोन चिबूड असतात तर चिबूड चोरी जाऊन.
काय किती सांगा.
तुमका व्हिडिओ आवडलो असत तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.
Bye.